गुरुचरित्राचे पारायण जरूर करा. नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारी, अक्षय म्हणजे सतत आपल्यावर वर्षाव करत राहणारी. मग तो वर्षाव ज्ञानाचा असो, सुखसमृद्धीचा असो, आनंदाचा असो, आर्थिक संपन्नतेचा असो किंवा भरभराटीचा असो, या सगळ्या गोष्टी आपल्याला अक्षय प्राप्त करून घेण्यासाठी अक्षय तृतीयेचा दिवस आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये अतिशय मोलाचा मानला गेलेला आहे. यंदा 10 मे 2024 रोजी अक्षयतृतीया साजरी केली जाणार आहे. या दिवशी सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. याशिवाय शास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत ठेवल्यास आर्थिक चणचण आपल्याला भासणार नाही. सोने खरेदीसाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, पण सोन्याचे भाव, बाजारभाव पाहता आपल्याला जर का सोने खरेदी करणं शक्य होत नसेल तर ह्या साध्या सोप्या वस्तू आपण सहजपणे विकत घेऊन आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. आणि आपल्या घरामध्ये जर का आर्थिक चणचण असेल, पैशांची कमतरता असेल, आलेला पैसा टिकत नसेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या पाच गोष्टी आपण तिजोरीत जर ठेवल्या तर आपल्याला जीवनभर आर्थिक चणचण कधी भासणार नाही. तर कोणत्या आहेत ह्या पाच गोष्टी, ह्या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. अतिशय स्वस्त अशा असणाऱ्या ह्या पाच गोष्टी आपण तिजोरीमध्ये अवश्य ठेवाव्यात आणि आपल्या जीवनातील आर्थिक चणचण, आपल्या जीवनातला आर्थिक समस्या दूर आपण करू शकतो. तर चला बघून घेऊयात की काय आहेत त्या पाच गोष्टी. पण त्याआधी सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवण्यास मदत होईल. तर चला जाणून घेऊया की कोणत्या पाच गोष्टी आपल्याला तिजोरीत ठेवल्याने आपली आर्थिक सुबत्ता वाढीस लागणार आहेत.
अक्षय तृतीयेला तिजोरीत आपण पुढील 5 गोष्टी ठेवू शकता. ते आहे सर्वप्रथम म्हणजे चांदीचे नाणे. अक्षयतृतीयेला चांदीचे नाणे खरेदी करा आणि माता लक्ष्मीला अर्पण करावे. त्यानंतर ते चांदीचे नाणे लाल कापडात बांधून तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. वर्षभर पैशांची कमतरता भासत नाही असे मानले जाते. त्याचबरोबर आपली तिजोरी ही नेहमी भरलेली असते. तर पुढची वस्तू काय आहे ते सुद्धा आपण बघून घेऊयात. तर दुसरी गोष्ट आहे शंखपुष्पीचे मूळ. शंखपुष्पीचे मूळ ज्या ठिकाणी शंखपुष्पी वनस्पती आहे तिथे नेहमीच आशीर्वाद असतो, देवदेवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी शंखपुष्पीच्या मुळास गंगाजलाने धुवावे. अर्थात आपल्या घरी गंगाजल नसल्यास आपल्या घरी जे शुद्ध जल आहे त्याने त्या मुळाला स्नान घालावे. नंतर त्यावर कुंकू टिळा लावून चांदीच्या पेटीत ठेवावे. ही पेटी पैशाच्या जागी ठेवावी असे म्हणतात. हा उपाय गरिबांनाही श्रीमंत बनवतो. आता तुम्ही म्हणाल चांदीची पेटी नाही, तर चांदीची पेटी जर नसेल तर हीच शंखपुष्पीचं मूळ तुम्ही लाल कापडामध्ये अथवा पिवळ्या कापडामध्ये बांधून याचं पूजन करून तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. आता काही जणांना संभ्रम पडला असेल की शंखपुष्पी वनस्पती नेमकी कोणती, तर आपण जे गोकर्णाचे फुलं वाहतो महादेवांना, त्या गोकर्णाच्या फुलाला, त्या गोकर्णालाच शंखपुष्पी असे म्हणतात. तर पुढचं महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. श्रीयंत्र आपण आपल्या देवघरामध्ये आर्थिक भरभराटीसाठी ठेवतोच, माता लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी ठेवतोच, पण त्याचप्रमाणे अनन्यसाधारण महत्त्व आहे ते कुबेर यंत्राला. आणि हे कुबेर यंत्र जर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण विकत घेऊन त्याचं पंचोपचार पूजन करून ते विधीनुसार तिजोरीत आपण कुबेर यंत्र ठेवू शकतो. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य लाभते. पौर्णिमा, धनत्रयोदशी, दिवाळी याप्रमाणे वेळोवेळी त्यांची पूजा करावी आणि याचमुळे आपल्याला कधीही या कुबेर यंत्राच्या आशीर्वादाने पैशाची चणचण भासणार नाही.
पुढची अगदी साधारण आपल्याला वाटणारी पण अतिशय महत्त्वाची अशी वस्तू आहे ते म्हणजे नारळ. नारळ हे फळ माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचं प्रतीक मानलं जातं. असे मानले जाते की दुकानातील तिजोरी आणि कपाटात हे नारळ फळ ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. यामुळे वास्तुदोषही दूर होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कापडात नारळ बांधून तिजोरीत ठेवल्यास आपल्या घरी अक्षय लक्ष्मी मातेचा वास, त्याचप्रमाणे कुबेर भगवानांचा आशीर्वाद त्या कुटुंबाला प्राप्त होतो आणि माता लक्ष्मी सदैव त्या वास्तूमध्ये वास करते. असा हा आहे महत्त्वाचा नारळ. पण हा नारळ आपल्याला तिजोरीत लाल कापडात बांधून ठेवायचा आहे, तो म्हणजे या 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी. पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे kavadi. kavadi ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद हे भगवान विष्णू आणि गुरुग्रहाचे प्रतीक मानले जाते, तर kavadi हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अशा वेळी धनप्राप्तीसाठी आपण जर सोने खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला kavadi अवश्य विकत घ्यावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळ्या कापडामध्ये kavadi बांधून तिजोरीत ठेवावी. याने तुमची कितीही गरीब परिस्थिती असो, गरिबी दूर होण्यास मदत होते. आपल्याकडे आर्थिक उलाढाल होण्याचे मार्ग आपल्या कुटुंबापर्यंत येतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचे आपल्या घराकडे येण्याचे योग संभवतात. तर अशा ह्या 5 वस्तू तुम्हाला ज्या ज्या शक्य होतील त्या अक्षय तृतीयेला जरूर विकत आणा. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. यातला कोणती वस्तू तुम्ही घेणार आहात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्या अगदी साध्या, सोप्या आणि सहज करण्यासारखे उपाय आहेत. अक्षय तृतीयेचा दिवस वाया जाऊ देऊ नका. या 5 वस्तूंपैकी एक वस्तू तुमच्या घरी जरूर आणा आणि आपली आर्थिक भरभराट जरूर या अक्षय तृतीयेच्या दिवशी जरूर करा. कारण akshaytrutiya हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारा, कधीही क्षय न पावणारा. त्यामुळे आपण या दिवशी जे जे सुद्धा काही करू ते आपल्याला अक्षय टिकणार आहेत. तुम्ही भगवंताची भक्ती करा, सेवा करा किंवा असे उपाय करा, अक्षय आपल्याला ते जीवनभर पुरणार आहेत.